नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS MALEGAON. पिण्याच्या पाण्याचा रायझिंग लिकेज व वॉलमुळे मोठ्या प्रमाणात पाणी वाया जात असल्याने सामाजिक कार्यकर्ते श्री रामदास बोरसे यांनी ज्या ठिकाणी पाणी वाया जात असल्याने तेथेच नदीत ठिय्या आंदोलन केले असता माननीय रवींद्र जाधव आयुक्त आंदोलनस्थळी येऊन सामाजिक कार्यकर्त्यांची विचार ऐकून मनधरणी करत या प्रकरणी जे दोषी असतील त्यांच्या बाबतीत काय सांगितले ते माननीय आयुक्तांच्या मुखाने पाहूया.
डबल डबल कामं करणारे सन्माननीय मी मालेगाव महा
अहो, तुम्ही सन्माननीय म्हणता, पण त्यांच्याकडून अपेक्षा नाही ना त्या उत्तराची.
नाही, काय आहे, आपण त्या पदाला किंमत दिली पाहिजे.
अहो, मान्य आहे मला पदाला किंमत द्या, पण त्या योग्य लोक पाहिजे ना त्या पदावरती. आज तर मला आयुक्त साहेबांचं आश्चर्य वाटलं, तो आठ दिवस येत नव्हता. अरे काय कर- कर- तो आठ दिवस येणार नाही, मग तुम्ही महिनाभर येऊ नका.
पण काका काका एक गोष्ट आपण यांची नाही,
नाही नाही, पण तुम्हाला पटतं का? नाही साहेब, हे बोलले पटलं का तुम्हाला? निखिल भाऊ, तुम्हाला पटलं का?
ते चुकीचंच आहे.
तुम्ही तुम्ही सन्माननीय म्हणता ना अधिकाऱ्यांना, मी बी सन्माननीय मानतो.
हो
मी प्रेमाने फोन केला, सर इथे आता आता लिकेज आहे, लाखो लिटर पाणी वाया जातंय. कमिशनर साहेबांनी तिकडून रिप्लाय दिला, तो आठ दिवस येत नव्हता, मग मी काय करायचं?
नाही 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 आपण चर्चा झाली त्याच्या आधी, चर्चा झाली आधी आपली.
आपण तक्रार करायची कोणाकडे, मला तुम्ही सांगा ना. आता काही हेडलाईन वरती वायरलेसने तक्रार करू ब्रह्मदेवाकडे, मग तुम्ही पाणी दिलं ते वाया जाते, तक्रार करायची कोणाकडे? मालक आहे कोणत्या महानगरपालिकेला? हा
साहेब, महत्वाचा विषय काय माहितीये का, आता इथे हा जो प्रकार घडला ना पाईपलाईनीच्या संदर्भातला, हा अतिशय गंभीर आहे. बोरसे काकांची तक्रार आपण जागेवर येऊन ऐकली.
साहेब, पाणी एक जीवन आहे, पाणी एक जीवन आहे.
पहिले आहे ना, आहे ना, पहिले पहिली म्हणजे आपण जागेवर येऊन ही तक्रार ऐकली, जागेवर येऊन ही परिस्थिती बघितली.
एक एक बूंदसाठी लोक तरसू राहिले. हा,
या संदर्भात योग्य ती दक्षता आणि योग्य ती कारवाई संबंधितांवर करण्याची आमची मागणी आहे.
तुम्ही संबंधित कारवाई करणार आहात का? जाऊ दे, तुमच्यावर आमचं काही म्हणणं नाही.
नाही, आता नाही नाही
तुम्ही बोलले तुम्हाला शुगर आहे, ठीक आहे, मी समजू शकतो. तुम्ही म्हणतात मी कुठे लिकेज झाली, इथे काय कारवाई करणार आहे मला तुम्ही सांगा.
नाही, आता तो तर आपल्याशी काय कारण साहेब दोन गोष्टी आहेत. काल मोसम स्वच्छ झाली, ती स्वच्छता अपूर्ण राहिली होती, म्हणून आज आपण हे वॉश आउट केलं.
म्हणून सोडलं का हे पाणी?
हा, मग हे पाणी का सोडण्यात आलं?
तो विषय तर स्वच्छतेचा आपण तुम्ही मुंबईला जाऊन ये ना.
हे सिस्टमच गलत आहे. सिस्टम जर बदलत असेल तर आम्ही तुमचा शब्द जो तुम्ही वापरला त्याच्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही.
आता रेग्युलर ठेवू आपण. नाही, आता रेग्युलर ठेवू.
नाही, रेग्युलर नाही. यांच्यावरती काय पनिशमेंट? इतकं लाखो लिटर पाणी गेलं आमचं.
नाही, याची तपासणी करू आपण.
तपासणी नाही, नाही यांचा वेतन कट कराल का तुम्ही?
लिकेज आहे का
काहीच पनिशमेंट करून वेतन तरी कट करू शकता का?
करावं लागणार, वॉश आउट आहे का लिकेज आहे?
अहो, वाश ते पाणी वाया गेलं, वाश आउट तुमचं काय असेल नसेल त्याच्याशी आम्हाला काही घेणं नाही.
लिकेज थोड्या प्रमाणात होतो साहेब, त्याचा दबाव होऊन तो डायरेक्ट बस्ट होऊन.
बैलगाडीला बैल झुकून द्यायचं, ते आऊत चालवणाऱ्यावर तर जबाबदारी राहते ना, ते आऊत कसं चालवायचं?
ते वॉश आउट वॉश आउट करण्याचं काही कारण असेल ना, काय कारण?
वॉश आउट कसलं वॉश आउट?
ओवाडी नाल्यामध्ये आपला एक वॉल लीक झालाय.
हा, नाही, महत्वाचा मुद्दा हा आहे की ओवाडी नाल्याचा वॉल लीक झाला म्हणून आपण वॉश आउट हा पर्याय आहे का?
एकच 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 नाही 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 वॉशआउट नाही म्हणतात ते. ओवाडी नाल्याला त्यांना ते काम करायचं होतं ना, ते प्रेशर जास्त होतं.
त्यांचा शब्द हा,
प्रेशर कमी करायकरता इथे ओपन करायचं, जसं आपण विहिरीला रिव्हर्स मारतो.
मग मला एक मला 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 मला
उद्देशच तो असतो ना आपला.
तेव्हा भाऊ मेन सप्लाय बंद करा ना हो.
मला एक सांगा, मला एक सांगा,
या वाहतूक मोठा पूर्ण आंदोलन चालू आहे.
का हो साहेब, मेन सप्लाय का बरं बंद केला नाही तुम्ही मग?
सन्मान्य आयुक्त साहेब खाली बसले,
मेन सप्लाय बंद आहे.
तुमचा जे हे लाईन येते, पाणी येतं ते हा?
पाटील साहेब खाली बसले. आपण जमिनीवरचेच आहोत, शेतकरीच आहोत, काय टेन्शन घेऊ नका. तुम्ही आपल्या मालेगावचेच आहात. आम्हाला एक सांगा महत्वाचं, साहेब नवीन आहेत, मालेगाव शहराच्या मध्यभागी हा वॉल आहे, बरोबर? पवारवाडी इथून सात किलोमीटर आहे एक्झॅक्ट. माझं रोज येणं जाणं आहे. आपल्या ह्या सगळ्या लाईनी ठीक आहे. पवारवाडीचा वॉल आपला लीक झाला होता, पण त्याच्यासाठी इथे वॉश आउट करण्याचं काय टेक्निकल कारण? पहिली गोष्ट. दुसरी मुद्दा, पवारवाडीला पाणी आपलं फिल्टर प्लांटवरून जातं, बरोबर? फिल्टर प्लांटवरून इकडे इथे कॅम्प लाईन असेल, फिल्टर प्लांटवरून नयापुरा लाईन जात असेल, रमजानपुरा लाईन जात असेल, पवारवाडी.
याला पाणी सोडलं, पूर्वकल्पना दिली, यासाठी जे जबाबदार राहतील त्यांचा लेखी खुलासा घेऊ. त्या लेखी खुलाशामध्ये ज्यांनी समाधानकारक खुलासा केला नाही त्याच्यावर कार्यालयीन शिस्तीप्रमाणे कारवाई होईल.
ऐसा मत करो आप. नहीं नहीं, मेरे को ये बोलो, सोलह महीने के बाद नया तो परेशान हो जाएगा ना.